अशा पद्धतीची वैभवजीची धारणा असल्यामुळं त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि हर्षवर्धन आणि धैर्यशील या दोघांना या निमित्ताने या ठिकाणी आवर्जून बोलवून त्यांचं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी घडवलेलं आहे. दोघांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आहे, आपले विचार या ठिकाणी निरनिराळ्या पद्धतीनं तुम्हाला लक्ष वेधून घेण्यासारखे या ठिकाणी मांडलेले आहे. धैर्यशीलांचं वक्तृत्व आपण आत्ताच नाही, याच्या अगोदरच्याही 5 वर्षाच्या टर्ममध्ये आपण पाहिलेलं आहे. आत्ताही आपण त्यांचं ऐकतोय. एक धडाडीचा, स्पष्ट बोलणारा, आपल्या विचाराशी ठाम असणारा आणि सामान्याशी कळकळ असणारा एक तरुण कार्यकर्ता या दृष्टीनं आम्ही त्यांच्याकडे पाहतो. आज सुद्धा आपण पाहतो निवडणुकीमध्ये काय घडलं याला महत्त्व नाही, पण जरी त्यामध्ये काही जरी असला तरी सुद्धा काम करत असताना कधीही धैर्यशीलने आपल्या मनामध्ये, आपल्या कार्यामध्ये दुजाभाव ठेवलेला नाही. कुठलंही काम ते सामान्य शेतकऱ्यांचा असो, धरणग्रस्तांचा असो, अन्य उद्योजकांचा असो, तरुणांचा असो, त्यामध्ये लक्ष घालायचं आणि जिद्दीनं ते काम करण्यासाठी प्रयत्न करायचा हा त्यांचा स्थायी भाव आहे. आणि त्यामुळं एका वेगळ्या दृष्टिकोनामधून आपण धैर्यशील यांच्याकडे पाहत असतो. हर्षवर्धन पाटलांचाही विचार आपण इथं ऐकलाय. मंत्रिमंडळामध्ये ते आणि आम्ही एकत्रित काम करत होतो. त्यावेळी एक वेगळं स्वरूप मंत्रिमंडळामध्ये त्यावेळच्या 95च्या दरम्यान <clears throat> महाराष्ट्रामध्ये क्रांतिकारक अशा पद्धतीचा निर्णय झाला असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. 95ला फार मोठ्या संख्येने अपक्ष आमदार निवडून आले आणि त्यामध्ये प्रामुख्यानं नेतृत्व करणारे जे अपक्ष आमचे मान्यवर होते त्यामध्ये हर्षवर्धनजी होते. हर्षवर्धन मंत्री होते एवढंच नव्हे तर आम्हा सर्वांना एकत्रित केलं. त्यांच्याबरोबर मलाही राज्यमंत्री म्हणून काम करायची संधी मिळाली. पण हे काम करत असताना आपल्या विभागातले महत्त्वाचे प्रश्न काय आहेत त्या प्रश्नाची कास धरणं आणि त्यासाठी सरकारमध्ये सुद्धा एकत्रित येऊन आपली वेगळ्या पद्धतीनं सरकार छाप पाडणं या पद्धतीचा आग्रह हर्षवर्धन आणि त्यांच्याबरोबर आमच्या सर्वांचा होता. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा 95ला एक त्यावेळी क्रांती घडली. एकाच वेळी 5 अपक्ष आपण या ठिकाणून निवडून आलो आणि ह्या 5 अपक्षापैकी 4 अपक्ष हे दुष्काळी भागातले होते. मी एकटाच शिराळ्याचा म्हणजे जिथं पाऊस बरा पडतो त्या ठिकाणचा, बाकी सगळे आमचे अपक्ष हे पूर्व भागातले होते. आणि मग हर्षवर्धन असतील किंवा सातारा जिल्ह्यामधले असतील, पुणे जिल्ह्यामधले असतील, असे सगळे आम्ही हर्षवर्धनच्या नेतृत्वाखाली एकत्रित आलो आणि प्रामुख्यानं आमचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते मार्गी लावा, आम्ही सरकारबरोबर राहू. आणि त्यावेळचे असणारे मुख्यमंत्री मनोहरजी जोशी साहेब किंवा गोपीनाथ मुंडे साहेब यांना सुद्धा एक वेगळा विश्वास वाटला आमच्या संदर्भात की ही मंडळी ठामपणे आपल्याला दुसरा कुठला त्यांचा व्यक्तिगत स्वार्थ नाही, या भागातले प्रश्न सोडवले पाहिजे. आणि ते सोडवत असताना स्वर्गीय नागनाथ अण्णांचं असणारं कार्य आणि त्यांनी घेतलेलं दुष्काळी भागासाठी पाणी देण्यासाठी घेतलेले कष्ट हे सगळ्यांच्या डोळ्यापुढे होतं. मगाशी या ठिकाणी चोपडे सरांनी आवर्जून उल्लेख केला, आटपाडीसारखा दुष्काळी भाग आजपर्यंत असेल, पुणे विभागात असेल किंवा सर्व ठिकाणच्या दुष्काळी भागाला पाणी मिळाल्याशिवाय तिथलं जीवनमान उंचावणार नाही, तिथल्या सामान्य शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं आपल्या पायावर उभा राहता येणार नाही. या पद्धतीची अण्णांची भूमिका आणि त्यांनी केलेले संघर्ष आणि त्या संदर्भात दुष्काळी भागामधल्या असल्या आमदारांची असणारी त्यांची ठाम भूमिका हे लक्षामध्ये घेऊन सर्व आमच्या अपक्षाने एकच भूमिका सरकारपुढे मांडली की दुष्काळी भागाला पाणी देण्याच्या दृष्टीनं शासनानं ठोस निर्णय करावा. आणि सांगायला या ठिकाणी निश्चितपणे आनंद होतोय की त्यावेळच्या आमच्या अपक्ष आमदारांच्या आग्रहास्तव कृष्णा खोरी विकास महामंडळाची निर्मिती झाली आणि स्वर्गीय मनोहर जोशी साहेबांनी कृष्णा खोरी विकास महामंडळाची स्थापना करत असताना पुण्याच्या त्यावेळच्या पहिल्या बैठकीमध्ये, पहिल्या जाहीर सभेमध्ये बोलून दाखवलं की दुष्काळी भागामधल्या आणि विशेष करून अपक्ष आमदारांच्या आग्रहास्तव हे कृष्णा खोरी विकास महामंडळ उभा राहतंय, त्यासाठी पैशाची शासनाकडे कमतरता आहे, परंतु रोख्याच्या रूपाने आपण पैसा उभा करू आणि या दुष्काळी भागांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि मग त्यामधून टेंभू चकारी असेल किंवा पुणे जिल्ह्यामधल्या, सातारा जिल्ह्यामधल्या दुष्काळी भागाच्या योजना असतील किंवा माझ्या शिराळ्यासारख्या डोंगरी भागातली जवळपास 28,000 एकराला पाणी देणारी वाकुर्डे विद्युत योजना असेल, हे त्यामधून जन्माला आल्या असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि म्हणून आज अण्णांची आठवण करत असताना विशेष करून शेतकरी वर्ग त्यांची आवर्जून आठवण करतोय की अण्णांच्या त्यावेळच्या असणाऱ्या प्रयत्नामुळं, अण्णांनी केलेल्या संघर्षामुळं, अण्णांनी सर्वांना एकत्रित करून आपली ठाम भूमिका दीर्घकाळ शासनाच्या पुढं आणि आपल्या असणाऱ्या शासकीय यंत्रणेच्या पुढे मांडली, म्हणून हा प्रश्न आज बहुतांशी मार्गी लागलेला आहे. पूर्ण संपलाय असातला भाग नाही, पण टप्प्याटप्प्यानं तोही पूर्ण होईल. त्यामुळं अण्णांची आठवण विशेष करून शेतकरी वर्ग शेतीला मिळालेल्या पाण्याच्या संदर्भात या ठिकाणी आवर्जून करतोय, हे सांगितलं तर या ठिकाणी वावगं होणार. आणि म्हणून हर्षवर्धन साहेबांनी आम्ही एकत्रित काम केलं. त्यांच्याकडे निरनिराळी खाती होती, आमच्याकडे होती, पण कधी असं त्यांचं खातं वेगळं आमचं वेगळं असं नाही. एकमेकाचे प्रश्न असतील ते जिद्दीनं सोडवण्यासाठी आम्ही एकमेकांना सहकार्य केलं आणि वेगळ्या पद्धतीचं त्यावेळचं काम मगाशी गाडीमध्ये बोलताना सुद्धा हर्षवर्धन बोलले की त्यावेळी आपल्या कामाचा एक वेगळा ठसा होता, रुबाब होता, तो अलीकडच्या काळात पाहायला मिळत नाही याची खंत होते. खरंच ती बाब सगळ्यांच्या डोळ्यापुढे येते, असं तो राजकारणाचा विषय नाही, पण आम्हाला त्यावेळी एकत्रित काम करत असताना एक वेगळ्या पद्धतीची काम करत असताना एक उमेद होती, एक उत्साह होता आणि तो उत्साह आम्ही त्यानंतरच्या पुढच्या काळामध्ये काम करत असताना जरी मंत्री नसलो तरी निरनिराळ्या ठिकाणचे आम्ही असणारे पदाधिकारी या नात्यानं आमदार म्हणून सुद्धा चांगलं काम केलं. अण्णांची आठवण आपल्या भागामधले लोक शेतकरी करतोच आपण, पण विशेष करून धरणग्रस्तांच्या प्रश्नासाठी अण्णांनी अविरत आणि फार कष्ट घेतले असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. धैर्यशीलनी या ठिकाणी उल्लेख केला, गौरवजींनी उल्लेख केला, अगोदर वैभव काकांनी उल्लेख केला की धरणग्रस्तांच्या प्रश्नासाठी आणि विशेष करून या असणाऱ्या ग्राउंडवर, या असणाऱ्या ठिकाणी अनेक परिषदा या ठिकाणी झाल्या की ज्या ठिकाणी अण्णांनी धरणग्रस्तांना एकत्रित करून आपला आवाज निरनिराळ्या मान्यवरांना बोलून या ठिकाणी उठवला आणि शासनाचं लक्ष या धरणग्रस्तांच्या प्रश्नाकडे हे वेधून घेतलं, हे या ठिकाणी सांगितलं तर गैर होणार नाही. या ठिकाणच्या एका धरणग्रस्तांच्या परिस्थितीला मलाही उपस्थित राहण्याची संधी मिळाली होती. स्वर्गीय ND Patil शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अहोरात्र झटणारे नेते ते त्यावेळी होते. पुण्याचे बाबा आढाव की जे कष्टकऱ्यांच्यासाठी सातत्याने लढा देत आहेत ते या ठिकाणी आले होते आणि या परिषदेमध्ये अण्णा साईडला बसले होते आणि बाकी सर्वांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना अण्णा एकच म्हणत होते की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आपण सगळे एकत्रित राहूया, लढा देऊया, सरकार का मान्य करत नाही यासाठी आपण आपली ताकद दाखवूया. आणि त्यावेळच्या वक्त्यांनी अण्णांचे असणारे शब्द डोळ्यापुढे ठेवून आपली मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेली होती. मला आठवते की आमच्या शहरामध्ये धरणग्रस्तांना निर्वाह भत्ता मिळावा म्हणून मोठं आंदोलन झालं. जवळपास 1000 धरणग्रस्त चांदोली धरणावर वरती त्या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले होते आणि अण्णा त्या ठिकाणी त्यांना समजावून सांगण्यासाठी, शासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्या ठिकाणी आले होते. आम्ही शिराळकरच असल्यामुळं अण्णांच्या बरोबर तिथं गेलो. लवकर कोण लक्ष घालत नाही म्हणून अण्णांनी खाली आमच्या सोनवड्याला आमचे बीके सर इथं आहेत त्यांच्या स्कूलमध्ये आम्ही बसलो. अण्णांनी सांगितले की उद्याला मुख्यमंत्री इचलकरंजीला येणार आहेत. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, त्यांच्या कानावर जाऊन घाला की 1000 लोक धरणावर बसलेले आहेत आणि त्यांना आता दिपावळी तोंडावर आहे, तुम्ही निर्वाह भत्ता देऊ शकत नाही, हे नामुष्कीची बाब आहे. आपण त्यांना बोललो, आम्ही काही लोक जाऊन मुख्यमंत्र्यांना इचलकरंजीमध्ये भेटलो आणि सांगितले की देशमुख साहेब 1000 लोक धरणावर आहे, विनोदांना देशमुख साहेब म्हटले की 1000 लोक धरणावर वर चढले, आमचे पोलीस कुठे गेले होते? तर म्हटलं सरकारच असं आहे की त्यांनी म्हणजे याचा अर्थ असा नव्हे की पोलिसांनी अडवलं किंवा काही दंडुसक्या केली यातला भाग नव्हता. त्यांनाही मान्य होतं की हे असणारे एवढे धरणग्रस्त आपल्या मागण्यासाठी शांततेनं त्या ठिकाणी जात आहेत आणि अण्णा त्यांचं नेतृत्व करतायत. 4-5 दिवस गेले, भागातल्या लोकांनी भाकरी बांधून त्या लोकांना तेवढे दिवस त्या ठिकाणी न्याहारीचं संध्याकाळचं जेवण दिलं. पण शेवटी शासनाचं काय डोळं उघडत नाही असं म्हटल्यावर अण्णांनी त्या ठिकाणी बोलले की बाबा ठीक आहे, आपण दीपावली तोंडावर आहे, आता आपण खाली जाऊया. वैभव काकांना सांगितले की तुम्ही इथनं एक 10-15 ट्रक घेऊन या, सगळ्यांना घरी पोचवलं पाहिजे. काका सकाळी लवकर 10-12 ट्रक घेऊन त्या ठिकाणी आले. म्हणले आता दीपावलीला आपल्याला घरला जायचं आहे आणि आपण पुन्हा हा लढा कायम ठेवायचा आहे. आणि मग त्या ठिकाणून आपण सर्वांना वैभव काकांचा आणि आमचा विषय त्यावेळी फोनवरही झाला. अण्णा काय तयार होत आहे, काका म्हणत होते कशाला लोकांना खाली आणूया नेऊया. अण्णा म्हणले हे चालणार नाही, माझ्या माणसांना चालत परत पाठवायचं नाही, आपण या ठिकाणचे ट्रक घेऊन या. आणि ट्रकाने आम्ही त्यांना त्यावेळी लोकांना पोहोचवलं. ही अण्णांची सामान्य माणसाविषयी असणारी कणव, त्यांचा जिव्हाळा, कुठलाही त्रास आपल्या माणसाला होता कामा नये आणि आपल्याकडून देता कामा नये अशा पद्धतीची भूमिका अण्णांची नेहमीच असे. या सर्व असणाऱ्या याच्यामध्ये मला आमच्या शिराळ्याचा सुद्धा एक प्रसंग आठवतोय. आम्ही वीज मंडळाच्या असणाऱ्या अडचणी संदर्भात कनेक्शन नसायची, शेती पंपांना लाईट नसायची, पाहिजे त्या पद्धतीनं आपल्याला दाबानं वीज मिळायची नाही म्हणून आम्ही मोर्चा काढला आणि जवळपास 500-600 शेतकरी एकत्रित येऊन मोर्चा काढत होतो. रस्ते आलेले आणि अण्णा एकदम आले त्या ठिकाणी. आम्ही आश्चर्यचकित झालो, अण्णा अचानक कसं आले? आम्ही त्यांना काय या मोर्चाची कल्पना दिली होती नाही. अण्णा आमच्याबरोबर थोडे चालले आणि म्हणले मला चालता येत नाही, मी तुमच्या स्टेजच्या ठिकाणी जातो. त्या ठिकाणी खुर्चीवर बसले आणि आम्ही गेल्यावर त्यांनी पहिल्यांदा बोलून दाखवलं, मला साताऱ्याला जायचं आहे आणि माझ्या एका कार्यक्रमाला जात असताना इस्लामपूरजवळ मला समजलं की शेतकऱ्यांचा एक मोर्चा शिराळ्यामध्ये वीज मंडळाच्या विरोधात येतोय आणि म्हणून तुम्हाला साथ करण्यासाठी, आमचा पाठिंबा व्यक्त करण्यासाठी असंच एकत्रित घेऊन तुमचे प्रश्न अत्यंत जिद्दीने मांडा हे सांगण्यासाठी मी इथं आलोय, दुसरा कुठलाही उद्देश नाही. आणि म्हणून जाता जाता मी येऊन 5 मिनिटं तुम्हाला याच्या संदर्भात एवढीच सांगतो की अशी एकजूट कायम ठेवा आणि आपल्या प्रश्नासाठी झगडत राहा हे सांगितले. नाना निघून गेले. म्हणजे त्यांना बोलवलं पाहिजे अशातला भाग नाही.
सामान्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतीच्या असणाऱ्या निरनिराळ्या प्रश्नासंदर्भातली बाब असेल, धरणग्रस्तांच्या विशेष करून प्रश्नासंदर्भात अण्णांच्या अतिशय तीव्र भावना असायच्या आणि त्या संदर्भात धरणग्रस्तांच्या, शेतकऱ्यांच्या, सर्वच क्षेत्रामधल्या इतर असणाऱ्या गरजू लोकांच्या मागे कणखरपणे उभा राहण्याची भूमिका अण्णांनी कायमपर्यंत ठेवलेली होती. मगाशी चोपडे सरांनी आटपाडीमधल्या आपल्या झऱ्याच्या हायस्कूलची आपल्याला या ठिकाणी कल्पना दिली. म्हणजे तिथे गेल्यानंतर त्या शाळेची अडचण लक्षात घेऊन मी एक खोली बांधून देतो असा म्हणणारा दुसरा नेता या महाराष्ट्रात दुसरा कुठला असेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून त्यांना आणि तीच त्या पद्धतीची भूमिका आमच्याकडे सुद्धा शिराळ्याला त्यांनी घेतली. ज्या ठिकाणी पोलिसांचा फोर्स तिथं आल्यानंतर नानक सिंग आणि आहिर हे त्या ठिकाणी आपल्याला तिथल्या असणाऱ्या तरुणांना मिलिटरीच्या संदर्भात शिक्षण देत असताना त्या ठिकाणी पोलिसांचं फायरिंग झालं आणि त्या ठिकाणी 2 हुतात्मे झाले. त्या गावामध्ये अण्णांनी त्या ठिकाणी शाळा काढली, त्यांच्या नावाने शाळा काढली. तिथं ज्युनियर कॉलेजपर्यंत आमच्या डोंगरी भागातल्या आणि विशेष करून धरणग्रस्तांना त्या ठिकाणी मदत होण्याच्या दृष्टीनं अत्यंत चांगलं स्कूल त्या ठिकाणी चालू केलं. हे सुद्धा निव्वळ वाळव्यामध्येच ते केलंय आणि जवळपासच्या गावांना न्याय दिला असं नाही, दुर्गम अडचणीच्या ठिकाणच्याही लोकांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, मुलींचं चांगलं शिक्षण झालं पाहिजे, या पद्धतीचं डोळसपण हे अण्णांच्याकडे होतं. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या शाळेमध्ये अण्णा नेहमी येणाऱ्यांची भूमिका ऐकून घेत आणि त्यामधून अण्णा आपल्याला एक वेगळी शक्ती, एक वेगळा विचार देत होते आणि त्यामधून ती स्फूर्ती येत होती. मला आणखी एक आठवण या निमित्तानं मगाशी हर्षवर्धनजी आम्ही सर्वांनी ज्या स्कूलमध्ये, ज्या खोलीमध्ये फिरून अण्णा कुठं बसत होते ती जागा दाखवली, त्या ठिकाणी राज्याचे शिक्षण मंत्री हे मेघे साहेब हे या ठिकाणी आले होते. ते कोल्हापूरला आले होते आणि कोल्हापूरला आल्यानंतर त्यांनी, मी जिल्हा परिषदला अध्यक्ष होतो, मला फोन केला, म्हणजे शिवाजीराव मला अण्णांना भेटायचं. अचानक सकाळी फोन आला, अचानक अण्णांना भेटायला अण्णा आहेत का नाही बघितलं पाहिजे. ते म्हणले अण्णा जर असतील तर त्यांना फक्त निरोप द्या, मला येऊन आपल्याला भेटायचं आहे. मग अण्णांना भेटण्याच्या दृष्टीने मी इथं फोन केला. अण्णा होते इथं. अण्णा म्हटले नाही पण शिक्षण मंत्री कशासाठी येत आहे? म्हटलं मला काय कल्पना आहे, फक्त तुम्ही आहात का नाही एवढा त्यांचा निरोप आहे. ते म्हटले बोलवा, याला काय हरकत नाही, मी इथं आहे, फक्त एवढं सांगा इथं आल्यानंतर जेवण केल्याशिवाय मागं जायचं नाही. म्हणजे अण्णांनी पहिली कंडिशन घातली. त्याप्रमाणे मग मी त्यांना निरोप दिला की अण्णा म्हणतात की जेवण केल्याशिवाय जायचं नाही. म्हटले होय, आपण आता येतोय 11 11:30 वाजता तुमच्याकडं, तिथून पुन्हा आपण वाळव्याला जाऊ, इथं अण्णांच्या बरोबर चर्चा करू, जेवण करू त्यांच्याबरोबर. आलो आणि इथं आल्यानंतर अण्णांनी इथं शाळेच्या अंगणामध्ये त्यांचं स्वागत केलं.
आत गेल्यानंतर खाली जाजम टाकलेलं होतं सभोवताली, आम्ही सगळे बसलो आणि म्हणले, अण्णा बोलले की काय आज शिक्षण मंत्री आमच्याकडं का आले, कशासाठी, काय चर्चा आपल्याला करायची आहे. शिक्षण मंत्र्यांनी सांगितले की अण्णा, या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्राची एक अत्यंत प्रभावी भूमिका ही झालेली आहे आणि त्याचा एक ग्रंथ आम्ही राज्य शासनाच्या निमित्तानं लिहिणार आहोत, प्रसिद्ध करणार आहोत आणि त्यामध्ये त्यावेळचे जे लढवई स्वातंत्र्य सेनानी आणि ज्यांनी क्रांतिकारक अशा पद्धतीचे अनेक लढे आणि प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये झाले ते समजून घेण्यासाठी आम्ही इथं आलो. तुमच्यामधले महत्त्वाचे प्रसंग काय असतील ते आपण जर थोडक्यात आम्हाला सांगितले तर त्यांची नोंद करू आणि त्या पुस्तकामध्ये आम्ही त्याचा उल्लेख करणार आहोत, असं अण्णांनी बोलल्यानंतर 5 मिनिटं अण्णा गप्प बसले आणि अण्णा फक्त म्हटले की साहेब तुम्ही आलाय, चांगली गोष्ट आहे, मी एका वाक्यात सगळे प्रसंग सांगतो. ते म्हटले असं कसं, आपल्याला सांगावं लागेल. नाही म्हटले, एकच वाक्य, स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे काय घडलं त्याच्यावर मी कसलंही भाष्य करत नाही. एकच वाक्य त्यांनी सांगितलं आणि मी त्याच्यावर काही बोलणार नाही. सगळेच आश्चर्यचकित झाले. मंत्र्यांच्या बरोबर मोठा त्यांचा अधिकारी वर्ग होता, ते म्हणले असं कसं अण्णा, आपला एखादा तरी प्रसंग सांगा, मी त्याच्यावर काही बोलत नाही आणि मला काय सांगायचे नाही. म्हणजे अण्णा हे प्रसिद्धीपासून किंवा आपलं काहीतरी वेगळेपण इतरांना सांगण्यापासून दूर होते. जे मी केलं ते मला माहिती आहे, जनतेला माहिती आहे, त्या त्या भागामधल्या असणाऱ्या त्या प्रसंगाची नोंद अनेक ठिकाणी झालेली आहे. आणि मग ते झाल्यानंतर साधारण एक तासभर गेल्यानंतर 12:30च्या दरम्यान आम्ही उठलो, अण्णांना नमस्कार केला जातो. जाताय कुठं म्हटले, जेवण केल्याशिवाय जायचं नाही असं मी तुम्हाला सांगितले, जेवण केलं तर म्हटले होय. मग चला म्हटले आपण जाऊ कारखान्याच्या बाजूला, जिथं मगाशी काकाने आम्हाला जेवण दिलं तिकडे जाऊया म्हटल्यावर अण्णा म्हणले मी त्या आवारात एक पाऊल सुद्धा टाकणार नाही. कारखाना उभा राहतोपर्यंत मी त्याच आवारात होतो, बाहेर गेलेला नव्हतो. पण आता कारखाना उभा राहिल्यानंतर मी आज त्या <clears throat> आवारामध्ये जात नाही, मला त्या ठिकाणी यायचं नाही, मी ते ठरवलेलं आहे, मी इथंच नमस्कार करतो आणि आपण माझी भाजी भाकरी आहे ती खाऊन जावं असं म्हटल्यावर सगळेच आश्चर्यचकित झाले. आम्ही सर्वजण गेलो, जेवण घेऊन पुन्हा बाहेर पडले सगळे लोक. म्हणजे अण्णांचा हा स्वभाव होता की आपला आग्रह <clears throat> पाहुण्यांनी मान्य करावा, परंतु मी काही मनामध्ये खुणाट बांधलेली आहे की जी संस्था उभा करताना मला अनेक कष्ट पडले, त्या कष्टाची जाण मला आहे, पण ते काम पूर्ण झाल्यानंतर मगाशी हर्षवर्धननी किंवा अन्य पाहुण्यांनी इथं उल्लेख केल्याप्रमाणे आपण उभा केलेल्या त्या असणाऱ्या वृक्षाची फळं इतरांनी चाखावीत, इतरांनी त्याची सावली घ्यावी, पण मला त्या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी आपल्याला येऊन मी काहीतरी केलं हे सांगायची मला इच्छा नाही, असा स्वभाव असणारे अण्णा आज त्यांची जयंती 102वी आपण साजरी करतोय. अनेक चांगल्या गोष्टी त्यांच्याकडून आम्हाला त्यांच्याबरोबर प्रवास करताना सुद्धा काही गोष्टी सहज बोलता बोलता त्यांच्या मुखातून आम्हाला ऐकायला मिळाल्या. म्हणून अण्णांच्याकडनं सुद्धा एक चांगली प्रेरणा, एक शक्ती आम्ही सुद्धा निरनिराळी आंदोलनं पाण्यासाठी केली, MSCB साठी केली, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी केली आणि काही अन्याय होत असतील त्या ठिकाणी सुद्धा आपण एकत्रित आलो. विशेष करून धरणग्रस्त सुद्धा मोठ्या संख्येने शिराळ्यामधूनच ते बरेचसे धरणग्रस्त इकडे आले, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत, आपल्याकडे इथं आहेत. सगळ्यांना एकत्रित करून त्या प्रश्नासंदर्भात अण्णांचं त्यावेळी मिळालेलं मार्गदर्शन आणि शासनाचं लक्ष वेधून घेतल्यावरती घेतलेली भूमिका आज आम्ही कोणीही विसरू शकत नाही. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं अण्णांचे असणारे ते विचार, त्यावेळचं ते कार्याचं भव्य दिव्य स्वरूप हे आपण सर्वांनी एक ज्ञात करून घेऊया आणि आपल्याही जीवनामध्ये अशाच पद्धतीची वाटचाल पुढच्या काळात करण्याच्या दृष्टीनं आपण खूणगाठ बांधूया, एवढंच या निमित्तानं बोलतो. या ठिकाणी मान्यवरांच्या मगाशी चांगले विचार या ठिकाणी आपण ऐकलेले आहेत, त्यामुळे मी आणखी काही जास्त बोललं पाहिजे अशातली बाब या ठिकाणी नाही. हर्षवर्धन आणि धैर्यशीलजी दोघेही आपण या ठिकाणी याला या ग्राउंडवर अनेक वेळा आम्ही आलोय, क्रीडा सामन्यांच्या निमित्तानं आलोय, अण्णांच्या निरनिराळ्या मोठ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुद्धा या ठिकाणी आलोय. राष्ट्रपतींच्या हस्ते या ठिकाणी अण्णांचा सत्कार झाला, त्याही समारंभामध्ये आम्ही या ठिकाणी होतो. त्यामुळे यापेक्षा आणखी काही जास्त बोललं पाहिजे अशातलं मला वाटत नाही. काका, तुम्ही आदराने आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल तुम्हाला आणि तुमच्या सहकार्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.